स्टेशन रोड येथील कोठी परिसरात नाताळ सणानिमित्त स्वच्छता मोहीम राबवण्याची मागणी स्वप्नील शिंदे यांनी मनपा अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. नाताळ सण पाच सहा दिवसांवर आहे, परंतु या परिसरात मोठ्या प्रमाणावर ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गवतही उगवले आहे. कोठी परिसरातील क्रांती चौक ते इंदिरानगर येथील रस्ता देखील खराब झालेला असून महापालिकेच्या मार्फत मुरुम टाकण्यात यावा. तसेच कोठी चौकातील स्वच्छतागृहाची अनेक वेळा महापालिकेत अर्ज सादर करून सुद्धा साफसफाई होत नसून त्यामुळे तेथे मोठ्या प्रमाणात दुर्गंधीय साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी. तसेच क्रांती चौकातील पिण्याच्या पाण्याच्या समस्येकडे देखील लक्ष देण्यात यावे. तसेच मार्केट यार्ड रोड येथे माती आणि कचरा साचले असून महापालिकेमार्फत त्वरित काढण्यात यावे. तसेच क्रांती चौक आणि यमुना सदन येथील चेंबर्स तुंबले असून ते स्वच्छ करण्यात यावेत आणि संपूर्ण परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी स्वप्नील शिंदे, आकाश कोरे, विशाल झेंडे, बॉबी गायकवाड, अब्रार शेख, तेजस जाधव, विजय झेंडे, वैभव पारधे, आकाश सूर्यवंशी, सोनू आंग्रे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.